आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा अवमान करणं म्हणजे राष्ट्रद्रोह आहे, एकनाथ शिंदे. अबू आझमी यांनी या अगोदर देखील सभागृहात शिवाजी महाराजांबद्दल अनुद्गार काढले होते, तेव्हा त्यांनी क्रूरकर्मा औरंग्याचं उदात्तीकरण केलं होतं आणि त्याही वेळेस आम्ही त्याला रोखलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेबची बरोबरी होऊ शकत नाही हे सांगितलं होतं. अबू आझमी यांना सांगितलं, छावा चित्रपट बघा.
सगळ्यांनी धिक्कार केला आहे, मी देखील धिक्कार केलेला आहे सभागृहामध्ये. खरं म्हणजे अबू आझमी यांनी यापूर्वी देखील या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल असेच अनुद्गार काढले होते आणि तेव्हाही त्यांनी क्रूर कर्मा औरंग्याचं उदात्तीकरण केलं होतं आणि त्याही वेळेस त्याला आम्ही रोखलं होतं आणि औरंगजेब आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची बरोबरी होऊ शकत नाही हेही सांगितलं होतं.
भाई बूम काढ ना, काळा काळा
आणि पुन्हा आता तो क्रूर कर्मा औरंग्या त्याचं कौर्य आणि छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य हे जग जाहीर आहे.
माझा बूम पकड ना, माझा बूम पकड, माझा बूम पकड, माझा बूम पकड. हा ये सर.
आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की छावा सिनेमा बघा आणि त्यामध्ये किंवा छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य आणि त्यांचा इतिहास वाचा आणि औरंगजेबाचा इतिहास वाचा. औरंगजेब छत्रपती संभाजी महाराजांचा जे 40 दिवस त्यांनी हलाल करून त्यांना ठार मारलं आणि या औरंगजेबाच्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये अनेक मंदिरं तोडली, आया बहिणींच्यावर अत्याचार झाले आणि त्यावेळेस सर्वसामान्य या महाराष्ट्रातल्या जनतेला त्यांचा जो छळ केला, हजारो लोकांची कत्तल केली आणि काशी विश्वेश्वर इतर अनेक मंदिरं तोडली. असा औरंगजेब कुशल प्रशासक कसा होऊ शकतो आणि त्याचे गुणगान जो अबू आझमी गातोय याचा धिक्कार आम्ही केलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने हे म्हणजे आपले जे राष्ट्रपुरुष आहेत छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, हे आपली दैवत आहेत आणि त्यांचा अवमान करणं म्हणजे एक प्रकारचा राष्ट्रद्रोह आहे. आणि म्हणून त्याप्रमाणे काल देखील काही ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत. आजही मी सभागृहामध्ये सांगितलेलं आहे, राष्ट्रद्रोहाचा देखील गुन्हा दाखल होईल, झाला पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांच्यावर कठोर कारवाई निलंबनाची झाली पाहिजे. अशा प्रकारचं मत सगळ्यांचंच आहे आणि म्हणून तमाम महाराष्ट्रातल्या जनतेचं आहे आणि म्हणून त्यांचं निंदाजनक वक्तव्य जे आहे, मी कालही म्हणालो की त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, म्हणून त्याचे पडसाद आज विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये उमटलेले आहेत.
वोट बँक पॉलिटिक्स असं
परंतु ते
सर सर सर
वाटतं ज्या
त्यांचं वक्तव्य
मागणी.
पद्धतीचं वक्तव्य करण्यात आलंय, वोट बँक पॉलिटिक्स म्हणावं याला?
मागे घेतात आहेत ते.
हा, ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल आरोप करून किंवा औरंगजेबाचं उदात्तीकरण करून त्यांना महाराष्ट्रातली जनता माफ करणार नाही.
चॅनल घे ना यार
महाराष्ट्रातली जनता छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांना दैवत मानणारी आहे. त्यामुळे त्यांचा जो विचार असेल की हे कुणाला तरी बरं वाटावं म्हणून आमच्या राजाचं अवमान करणं आणि औरंग्याचं उदात्तीकरण करणं हे त्यांना परवडणार नाही, एवढंच मी त्यांना इशारा देऊ इच्छितो.
सर सर, हिंदी में जानना चाहेंगे कि आज आपने अबू आझमी के बारे में बातचीत की
Sir sir.
अबू आझमी के खिलाफ शिवसेना ने काफी एफआईआर जो दर्ज की है, उसके साथ साथ आपने निलंबन की भी मांग की.
है,
अबू आझमी ने
हे अरे ना मग फोन कर.
दिसला ट्रान्सफॉर्मर येतो रे.
जो वक्तव्य किया है निंदाजनक है.
मला काय काय येतं ते.